माझाच प्रश्न आहे.
हाच मॅडम.
हां. म्हणजे कदाचित भरपूर लोकांच्या डोक्यात असेल तो प्रश्न, पण आता कदाचित इथे विचारताना त्यांना संकोच होत असेल. माझा प्रश्न असा आहे की तुमची अभ्यासाची जी स्ट्रॅटेजी आहे, तर तुम्ही किती तास अभ्यास करायच्या आणि तुमचं शेड्यूल कसं होतं ते एकदा विद्यार्थ्यांना सांगा.
हं. ओके. सगळ्यात पहिले मॅडम अ, मला असं वाटतं की तासांवर अभ्यास न ठरवता क्वालिटी जो स्टडी असतो त्याच्यावर जास्त फोकस करायला पाहिजे. की it doesn't matter तुम्ही दहा तास बसता, बारा तास बसत आहे, अभ्यास होत नाही. जनरली मी लायब्ररीमध्ये बघते मुलं सकाळी पाच पाच वाजतापासून रात्री बारा वाजेपर्यंत अभ्यास अभ्यास करत असतात. काही लोकांचा होतो, पण माझा झाला नाही तसा कधीच. मी नॉर्मली सात ते आठ तास किंवा जास्तीत जास्त सात ते आठ तास अभ्यास करायची. फक्त तुम्ही, मी मागे पण अ, सत्कार समारंभामध्ये बोलली होती की तुम्ही रोजचा टॉपिक डिसाईड करा, क्वांटिटी डिसाईड करा की इतका टॉपिक आपल्याला आज कंप्लीट करायचा आहे, तो कोणत्याही कंडिशनमध्ये तो कंप्लीट झालाच पाहिजे. तुम्ही काहीही करा, कोणतंही फॅमिली फंक्शन असो, तब्येत खराब असो, काहीही असो, तितका टॉपिक कंप्लीट झाला पाहिजे. जर तो नाही झाला तर तो दुसऱ्या दिवशी प्लस ॲडिशन तो टॉपिक असं करायला. आणि याच्यासाठी ग्रुप डिस्कशन किंवा आपला अभ्यासाचा ग्रुप खूप आवश्यक आहे, कारण तो आपल्याला नेहमी पुशअप करत असतो की हे आपलं राहिलेलं आहे कालचं, ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे.
Thank you ma'am.
हे welcome. अजून कोणाला काही प्रश्न आहेत?
आणि एक प्रश्न माझा Online <laughs> Online exam जे ऑनलाईन असते सिलेबस, ते बेनिफिशियल आहे की ऑफलाईन आहे, असं थोडं मुलांना सांगा.
हां madam. Sorry. ऑनलाईन क्लासेस का?
ऑनलाईन क्लासेस यूट्यूबचे जे असतात की ऑफलाईन, दोनपैकी कम्पॅरेटिव्ह कोणतं बेस्ट असते?
ओके.
आणि दुसरं एक म्हणजे सोशल मीडियापासून दूर कसं राहायचं, जसे तुम्ही राहिले.
किती इन्व्ह किती इन्व्हॉल्वमेंट पाहिजे सोशल मीडियामध्ये?
हां.
जसं सर सरांचा सोशल मीडियाचा प्रश्न म्हणते, सांगते की मी सोशल मीडिया पासून यासाठी दूर राहिली कारण मला डिप्रेशन यायचं लोकांचे असे स्टेटस बघून की आपण मागे आहे, यांचं सिलेक्शन होत आहे किंवा हे माझे मॅक्झिमम फ्रेंड्स कॉर्पोरेटमधले आहे, हे कुठतरी खूप चांगल्या पोझिशनवर आहे आणि अजून आपण स्ट्रगलिंग फेसमध्ये आहे, आपलं काही होणार की नाही, म्हणून मी सोशल मीडियापासून दूर राहिले. तर प्रत्येकाचं मोटिवेशन काहीतरी वेगळं असू शकते आणि असं नाही की पूर्णतः सोशल मीडिया बंद करणंच आवश्यक आहे. तुम्ही काही स्पेसिफिक टाईम अलॉट करा की आपल्याला फक्त रात्री मोबाईल बघायचा आहे, एखाद तास, अर्धा तास काहीतरी असं करू शकता.
Online online
हां, ऑनलाईन क्लास आणि ऑफलाईन क्लासेसबद्दल म्हटलं तर अ, काही बाबतीत ऑनलाईन क्लासेस युजफुल पण आहेत सर. पण ऑफलाईन क्लासेसमध्ये कसं असतं की आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होत असते. इथे आपण इंटरॅक्शन करू शकतो, आपल्याला जे समजत नाही ते व्यवस्थितरित्या विचारू शकतो. म्हणून मला असं वाटतं की डिपेंड्स ऑन you की ऑनलाईन क्लासेसमध्ये जर अजून चांगला कंटेंट मिळत असेल तर ठीक आहे, गो फॉर it.
अजून कोणाचे काही प्रश्न आहेत?
स्टुडंट्स.
अरे विचारा ना, विचारा.
मॅडम, तुमच्या इंटरव्ह्यूचे जे पण प्रश्न तुम्हाला विचारले होते त्याचा एक्सपिरियन्स शेअर करा.
येस. माझा पहिला इंटरव्ह्यू दोन हजार बावीस राज्यसेवेचा होता. अ, तो इंटरव्ह्यू नागपूरमध्येच झाला. मला पॅनल मेंबरचं नाव सांगता नाही येणार. माझा माझं ग्रॅज्युएशन फॉरेन्सिक सायन्समध्ये झालेलं आहे. व्यक्ती मिळाल्या, एक मॅडम आहे ज्या फॉरेन्सिक ग्रॅज्युएट होत्या. त्यानंतर मीच एक दुसरी. तर हे युनिक फील्ड असल्यामुळे माझा इंटरव्ह्यू पूर्णतः त्याच्यावर झाला. इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला सा माझ्याकडून सांगते की तुम्ही जे आहे तेच फक्त एक्सप्रेस करा. काहीही असं ब्लफ करण्याची गरज नाही आहे. खूप काही वाढवून चढवून सांगण्याची गरज नाही आहे. आपण जसं आहे तसं सांगायचं. दॅट यावर्षी मला खूप चांगले मार्क्स आले आहेत इंटरव्ह्यूला, एकोणसत्तर मार्क आहेत. काहीही ब्लफ न करता जे आहे तेच सांगा. त्यांना ओळखता येतात माणसं. ते खूप इंटरव्ह्यू घेतलेले असतात, ते दिग्गज लोक आहेत खूप जास्त. जर तुम्ही खोटं बोलत असेल किंवा काहीतरी हेराफेरी करत असेल तर ते पक लगेच पकडतात आणि आपल्याला तिथेच शांत करतात. आणि be kind to them sir, काहीतरी असं चांगलं करता येईल. आणि मॉक इंटरव्ह्यूजचा पण खूप फायदा होतो. म्हणजे फक्त स्वतःला तिथे एक्सप्रेस करायचं आहे. काही बाहेरच्या गोष्टी नाही आल्या तरी चालेल, पण आपण आपल्याबद्दल नाही चुकलो पाहिजे बस. असं नाही आहे की तुम्हाला सगळं करंट अफेअर माहिती असायला पाहिजे, कोण कुठे गेलेला आहे, कुठला नेता कुठे आहे, कोणती योजना सुरू आहे, हे सगळं माहिती असायला पाहिजे. That is not important. पण आपल्याला आपल्याबद्दल सगळं माहिती असायला पाहिजे, त्यात आपण चुकलो नाही पाहिजे.
इंटरव्ह्यूला मॅडम सगळ्यात आवडता प्रश्न कोणता होता आणि न आवडता प्रश्न कोणता होता?
मॅडम, या वर्षीच्या इंटरव्ह्यूचा सर्वात म्हणजे माझा पूर्ण इंटरव्ह्यू फॉरेन्सिक सायन्सवर गेलेला आहे. सध्या मी गृह विभागात सहाय्यक कक्षाधिकारी म्हणून कार्यरत आहे आणि ज्या फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीज असतात त्या अंडर होम डिपार्टमेंटच येतात, म्हणजे माझ्याच विभागाअंतर्गत होम फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीज येतात. आवडता प्रश्न म्हटलं तर हा होता की तुम्ही सगळ्यात आधी त्यांनी हे विचारलं, नागपूरबद्दल विचारलं, तो एक व्यवस्थितरित्या मला उत्तर देता आलं त्याचं. आणि न आवडता प्रश्न म्हणजे त्यांनी हे म्हटलं की फॉरेन्सिक सायन्समध्ये इतक्या अपॉर्च्युनिटीज आहेत, इतके म्हणजे तुम्ही हायली क्वालिफाईड आहे आहेत, चांगले स्टाय पेमेंट घेऊन हाय सॅलरी पेमेंटच्या नोकऱ्या आहेत, त्या तुम्ही करू शकत होते, तुम्ही इकडे का आलात आणि तुम्ही होम डिपार्टमेंटला आहे, इतक्या चांगल्या डेस्कला आहेत, तर ते सोडून तुम्ही राज्यसेवेत काची प्रिपरेशन का करत आहे आणि फील्ड वर्कला काय जायचं आहे?
हा एक अ, थोडा वियर्ड प्रश्न होता माझ्यासाठी.
आणि खरंच एवढ्या चांगल्या म्हणजे एवढ्या चांगल्या ह्याच्यात तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि तरीही तुम्ही अ, राज्यसेवा परीक्षाची निवड का बरं केली?
त्याचं उत्तर मला
म्हणजे चांगल्या पॅकेजवर तुम्ही काम करू शकत होता, तरीही तुम्ही राज्यसेवेची निवड का केली?
अ, मॅडम हं. हाच प्रश्न इंटरव्ह्यूला होता मॅडम.
<laughs> म्हणजे मी पॅनलला बसू शकते.
याचंच ऐकलं मी उत्तर.
आणि तोच त्यांना आवडला नाही, तोच त्यांचा न आवडता प्रश्न होता.
Yes, of course. हां. मी माझ हां.
नाही, मी पर्सनली विचारते आहे की एवढ्या चांगल्या फॉरेन्सिक याच्यात तुमचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एखाद्या मोठ्या अपॉर्च्युनिटी मिळू शकते किंवा तुम्ही अब्रॉडला सुद्धा जाऊ शकत होत्या इफ, अ, ज्या ह्याच्यात तुमचं एज्युकेशन झालेलं आहे. मग त्या सगळ्या अपॉर्च्युनिटी सोडून तुम्ही राज्यसेवेतच का गेला?
बरोबर.
हाही महत्त्वाचा विषय आहे ना. कारण बर-, बरेच लोक काय करतात की, अ, बघितलेलं आहे, एक प्रोफेशनल डिग्री घेत-, घेतात, ॲडव्होकेट बनतात, बी बी ए करतात, अ, म्हणजे प्रोफेशनल डिग्री घेऊन मग ते काय करतात की प्रोफेशनल डिग्री सोडून M P S C U P S सीकडे वळतात. आणि आपण जे एज्युकेशन घेतलेलं आहे, तीन वर्ष आपण इंजिनियर बनलेलो आहे, ॲडव्होकेट बनलेलो आहे, त्याला सोडून ते M P S C U P S सीमध्ये जातात. तर म्हणजे अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला काय म्हणायचं?
अ, मॅडम प्रोफेशन तुम्ही चूज केलं आणि ते सोडलं याच्यामध्ये मला काही वाटत नाही असं काही चुकीचं आहे म्हणून. प्रत्येकाच्या चॉईसेस वेगळ्या असतात, प्रत्येकाच्या इच्छा वेगवेगळ्या टाईमनुसार हो येऊ शकतात. That is normal. आणि कोणी कधीही M P S C U P S सीचे प्रिपरेशन सुरू करू शकते, यात काही वाईट नाही.
म्हणजे तुम्हाला बारावीपासूनच म्हणजे लहानपणापासूनच ते होतं की एक मोठ्या पदी मला जायचं आहे.
आणि माझं हां, ते होतं. पण दहावीमध्ये माझं स्वप्न डॉक्टर बनायचं होतं. <laughs> बारावी नंतर नीटला तेवढ्या प्रमाणात मार्क्स आले नाहीत आणि नंतर नीट आणि सी ई टी याचा काहीतरी घोळ सुरू होता.
अच्छा.
मी ॲज अ बॅकअप म्हणून फक्त फॉरेन्सिक सायन्समध्ये ला ॲडमिशन घेतली. फॉरेन्सिक सायन्स मला इतका आवडला त्यावेळेस की दुस मी B A M S, B H M S मिळत असताना सुद्धा ते घेतलं नाही आणि फॉरेन्सिक कंटिन्यू केलं. आणि तुमचा प्रश्न फॉरेन्सिकमध्ये जॉब न करता इकडे का आलात, त्याचं उत्तर असं आहे मॅडम की फॉरेन्सिकचा उगम जो आहे हा आता रिसेंट आहे. सध्या फॉरेन्सिक सायन्सचे फक्त महा ऑल ओव्हर महाराष्ट्रात तीनच कॉलेज आहेत आणि त्या तीन कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांना तेवढ्या प्रमाणात अपॉर्च्युनिटीज महाराष्ट्रात अजून तरी अवेलेबल नाही आहेत आणि त्यांना खूप स्ट्रगल आणि खूप वेळ द्यावा लागतो करिअर घडवण्यासाठी, जर तुम्हाला खूप चांगल्या पोझिशनला जावं ला जायचं असेल तर.
अवेलेबल नाही आहे.
म्हणून मी M P S C choose केला.
पण मला आता असं वाटतं की म-, महाराष्ट्रात तुमची निवड झाल्यानंतर तुम्ही नक्कीच फॉरेन्सिक, अ, साठी काम करून ते वाढवण्याचा प्रयत्न करणार
नक्कीच मॅडम. ऑलरेडी मी होम डिपार्टमेंटमध्ये आहे.
आणि विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांना खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी तुम्ही मिळवून देणार.
ऑलरेडी मी होम डिपार्टमेंटमध्ये आहे आणि फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीजसाठी काम करत आहे. <laughs> आमचे नवीन नवीन इनिशिएटिव्ह सुरू आहेत.
Thank you ma'am.
Welcome. अजून कोणाला काही प्रश्न आहेत?
विचारांचे.
खूप सुंदर संधी साधून आलेली आहे की तुमच्यामधलेच इथे आहे.
मला वाटते सगळ्यांना उत्तर मिळालेलं आहे.
मेरा एक क्वेश्चन था, जैसे अपन एग्जाम दे रहे हैं और डिले हो रहा है, यानी कि नहीं आ रहे, रिजल्ट नहीं आ रहे, तो घर वाले से कैसे डील करें?
या.
घर वाले तो चिड़चिड़ करते ही है कि पढ़ नहीं रहा हूँ या कुछ और, उससे कैसे डील करें?
मस्त मस्त. खरंच चांगला प्रश्न आहे.
हे बघा, ही सिच्युएशन प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याला फेस करावीच लागणार आहे, कारण आपण M P S C U P S C वाले आहेत, ते नाही आहेत. त्यांना माहिती नाही हे जग काय आहे ते. आणि एक दोन अटेम्प्ट नंतर काही ते ऐकावंच लागणार आहे आपल्याला, त्या there is no option आणि तो फेस करावा लागणार आहे. काही वर्षानंतर जर आपण आपले प्रिलिम्सचे रिझल्ट जर त्यांना दाखवत असू तर they will be okay. ते आपल्याला अजून प्रमोट करतील आणि पुढे जाण्यासाठी ते पण पेशन्सने काम घेतील.